श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
dombivli येथे होणाऱ्या ग्लोबल kokan महोत्सवात महाराष्ट्रातील पारंपरिक लोककला असलेल्या कळसूत्री बाहुल्यांच्या खेळाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या कळसूत्री बाहुल्यांचा खेळ पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोक येत आहेत. यावर्षी होणारा दहावा ग्लोबल kokan महोत्सव dombivli येथील हरिभक्त परायण सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल घरडा सर्कल येथे होतोय. या ग्लोबल kokan महोत्सवाच्या माध्यमातून कोकणातील विविध लोककला आणि संस्कृतींचं दर्शन घडतंय. ग्लोबल कोकणचे संस्थापक संजय यादवराव यांनी sindhudurgची शान असलेल्या ठाकर आदिवासी संस्कृतीचं दर्शन लोकांना घडावं यासाठी sindhudurg जिल्ह्याचे सुपुत्र पद्मश्री परशुराम गंगावणे यांना विशेष निमंत्रित केलंय. पद्मश्री परशुराम गंगावणे यांचे चिरंजीव चेतन गंगावणे हे या ग्लोबल kokan महोत्सवामध्ये हा खेळ सादर करतायत. हा खेळ या महोत्सवाचे खास आकर्षक ठरला असून मोठ्या संख्येने लोक हा कळसूत्री बाहुल्यांचा खेळ पाहण्यासाठी येत आहेत.
फुगाडी सये फुगाडी ग,
फुगाडी सया फुगाडी ग,
फुगाडी सये फुगाडी ग,
फुगाडी सया फुगाडी ग,
ए फुगाडी लाल का लाल गडी,
फुगाडी लाल लाल गाडी,
आम्ही शिवकुमाराचे आता विजमान गोदिया फुगाडी ग,
गाडी सया फुगाडी ग,
ए फुगाडी सये फुगाडी ग.
गाडी सया फुगाडी. जमाय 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 लय मुंडा खाली पहिले एन सिंधू या पडदा माझ्या पाया.
अरे वा, छान फुगडी घातलेली आहे. फक्त तुमचं नाव सांगा ग.
माझं नाव अमली आणि कोकणातले रसाळगरे खाऊन दमली.
हा हा, अरे वा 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 वा. आणि तुमचं काय हो?
माझं नाव उकली, माझं नाव उकली, कचऱ्याच्या कुंडीत जाऊन थुकली.
हा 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 हा, अरे वा, स्वच्छ भारत अभियान. चला चला.
चला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र तथा खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील हा कळसूत्री बाहुल्यांचा खेळ पाहण्याचा मोह आवरला नाही. खासदार श्रीकांत शिंदे यांनी वेळात वेळ काढून हा कळसूत्री बाहुल्यांचा खेळ पूर्ण पाहिला. यावेळी त्यांनी चेतन गंगावणे यांचे भरभरून कौतुक देखील केलं.
काही दिवसांपूर्वी sindhudurg जिल्ह्याची शान असलेली ही ठाकर संस्कृती काळाच्या ओघात विस्मृतीच्या उंबरठ्यावर पोहोचली होती. परंतु पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्यामुळेच या कलेला पुन्हा सुगीचे दिवस आलेत. त्यांचे दोन्ही चिरंजीव चेतन गंगावणे आणि एकनाथ गंगावणे या कलेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी सतत धडपड करतायत. त्यांच्यामुळेच ही कला देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संस्कृतीच्या अनमोल ठेव्याचं जतन व्हावं यासाठी त्यांनी ठाकर आदिवासी कलांगणची निर्मिती केली आहे. या कलांगणमध्ये प्रवेश करताच मन हळूच इतिहासाच्या पानामध्ये डोकावतं. आज अनेक साहित्यिक आणि इतिहासकार ठाकर संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी या कलांगणला भेट देत आहेत. पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्यामुळेच ही कला देशभरात पोहोचली आहे, एवढं मात्र नक्की.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.